खरं म्हणजे लोकसभेचा निकाल झाला आणि लोकसभेचा निकाल झाल्यानंतर या सरकारला जाग आली आणि या सरकारने महाराष्ट्राची तिजोरी जी होती त्या तिजोरीचं दार आता काढून ठेवलेलं आहे. तुम्ही म्हणाल त्या घोषणा त्या करतायत, म्हणाल त्या पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या जनतेला प्रभावित करण्याचं काम करतायत. तुमच्याकडे आलेली का नाही मला माहित नाही, पण एक मोठी यात्रा येईल तुमच्याकडे, त्यामध्ये प्रचंड मांडव घातला जाईल, फार मोठ्या प्रमाणात खर्च केला जाईल आणि सांगितलं जाईल की आम्हालाच मत द्या, नाहीतर विरोधक निवडून आले तर ह्या सगळ्या योजना आम्ही बंद करू, ही लोक बंद करतील. मी महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्हाला सांगेन की कोणी काही म्हणो, शेवटी योजना जाहीर झालेल्या आहेत. संजय गांधी निराधार योजना घोषित झाली, अनेक सरकार आले आणि गेली, कुणी बंद केलेली नाही. आणि म्हणून ज्या घोषणा या सरकारने केलेल्या आहेत त्या विचार न करता केलेल्या आहेत. पण आमचं सरकार उद्याच्या निवडणुकीनंतर येणार आहे, त्यावेळी विचारपूर्वक या योजनांना अधिक बळकट करण्याचं काम उद्याच्या सरकारमध्ये आमचे सगळे सहकारी करतील, हा विश्वास मी या निमित्तानं बाळगतो.